कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
मला खरं तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची खूप कमाल वाटते, पण मी तरी पण उत्तर देईन. जसं मी मगाशी म्हणालो, मी इरावतीचं क्रेडिट अमान्य करूच शकत नाही, पण त्यामुळे वसुंधरांचं क्रेडिट कमी का होईल? नाही म्हणजे ही कुठली स्पर्धा तर नाही आहे ना. वसुंधरा ही माझी दुसरी बायको जरी असली याचा अर्थ हे नाही की ती कुठे कमी पडते. आणि मुळात माझी दुसरी बायको ही माझ्या पहिल्या बायकोची प्रॉक्सी नाही आहे. जशी माझी पहिली बायको खरी उतरली ना, तशीच वसुंधरा माझी दुसरी बायको असून सुद्धा प्रत्येक कसोटीवरती खरी उतरली आहे. एक आई म्हणून, एक सून म्हणून, एक बायको म्हणून प्रत्येक बाजूने सक्षम आहे ती. ती माझ्या कुटुंबाला जपते, माझ्या मुलांना जपते, मला जपते. अचानक जेव्हा इरावती मला सोडून गेली ना, तेव्हा अनेक वर्ष मी डिप्रेशनमध्ये होतो. जगाला एक धडाडीने काम करणारा बिझनेसमॅन दिसत असेल, पण आतल्या आत मी किती स्ट्रगल करत होतो ना, हे माझं मला माहिती आहे. माझी दुसरी बायको जरी असली ना, तरी मला खऱ्या अर्थाने त्या नैराश्यातून बाहेर काढणारी वसुंधराच होती. इनफॅक्ट आज जर मी जिवंत आहे, काम करतोय, हे अवॉर्ड रिसीव्ह करतोय, ह्याचं कारण पण वसुंधराच आहेत. माझं थांबलेलं आयुष्य त्यांनी परत रुळावर आणलंय, मला परत जगायला शिकवलंय. स्वतः प्रचंड कष्टातून गेलेले असताना पण त्यांनी माझं आणि मुलांचं आयुष्य आनंदाने भरून टाकलं. स्वतःला विसरून कुटुंबासाठी जगणं काय असतं ना, हे आपण वसुंधरांकडून शिकलं पाहिजे. देवाचे आभार तर मी मानतो की मला ह्यांच्यासारखी एक सुंदर जोडीदार आणि माझ्या मुलांना एक प्रेमळ आई मिळाली.
बाबा बघा, चांगले कमेंट्स यायला लागलेत.
हो, सुंदर उत्तर. God bless this couple. काय छान बोललास बाळा.
वा सर, ब्रिलियंट उत्तर. खरंच तुम्ही दोघं खूप इन्स्पिरेशनल कपल आहात. म्हणूनच तर मी असे मुद्दाम प्रश्न विचारलेत ना, नाहीतर लोकांना प्रेरणा कशी मिळाली असती. खरं समाज दुसऱ्या लग्नाकडे खूप चुकीच्या नजरेने बघतो, पण आज तुम्ही तो लोकांचा दृष्टिकोनच बदलून टाकलाय.
Thank you.
मला माझ्या मुलाचा आणि सुनेचा खूप अभिमान वाटतो.
बाबा, अजून कमेंट्स येत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना आकाश आणि वसुंधराबद्दल आणखी जाणून घ्यायला आवडेल.
बोल बोल बोल.
अरे इतकं बोललो की मी.
तरी पण अजून काहीतरी बोला ना सर.
ओके, वसुंधरा माझ्या कुटुंबाची, मुलांची, माझी खूप प्रेमाने काळजी घेते. मी किती दमलेलो असलो ना तरी त्यांच्या हातचा एक कप चहा प्यायलो ना, माझा सगळा थकवा दूर होऊन जातो. मी इरावतीला खूप चांगलं ओळखतो. ती सुद्धा अशीच होती, प्रेमळ, सगळ्यांवर माया करणारी. ती जर कुठून बघत असेल ना तर वसुंधरांना तिच्या कुटुंबावर एवढं प्रेम करताना बघून मनोमन सुखावली असेल ती.
तर मित्रांनो, हे आहेत मिस्टर अँड मिसेस ठाकूर. तुमचं प्रेम असंच कमेंट करून त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तोपर्यंत घेऊयात एक छोटासा break. Thank you ma'am. Sorry, तुम्हाला माझ्या बोलण्याचा राग आला असेल तर.
नाही नाही, it's okay.
बरं, आता सरांचे सोलो बाईट्स होतील, सो तुम्ही मोकळे आहात. दरम्यान तुमच्या हातचा चहा टेस्ट करायला नक्की आवडेल.
आणते, आलेच.
क्या बात आहे दादा,
कमाल केलीस तू तर.
आकाश, खूप छान बोललास, एकदम भरून आलं रे. अवनी असती ना तर तिने तुझी दृष्ट काढली असती.
Thank you, thank you.
बात पे एक.
वा.
जयू, कसं सहन करतेस तू एवढं सगळं? हां, हाय बाय बाई, खरंच ग, माझा विश्वासच बसत नाही जयू. अगं इंटरव्ह्यू मध्ये आकाश तुझ्याबद्दल एक शब्द बोलला नाही. छे छे, बायकोच्या प्रेमात तो इतका बुडालाय ना की आईलाच विसरला. कमाल आहे बाई खरंच. जयू, मानलं आम्ही तुझ्या पेशन्सला, मानलं. तुझ्या जागी मी असते ना तर एक कानाखाली ठेवून दिली असती त्या वसुंधराच्या.
नाही नाही, मला माहिती आहे हिंसा वगैरे वाईट, अगं पण सहनशक्तीला काही लिमिट आहे का नाही?
अगं हे तर काहीच नाही मम्मा, ती वसुंधरा सतत मनमानी करत असते.
हो
हो, आणि तिच्या दृष्टीने आईंच्या शब्दाला तर काही किंमतच नाहीये.
काय सांगतेस तू?
बघितलं ना आकाश दादाला किती मॅनिप्युलेट करते.
तुला माहितीये तनया, अगं जयूनी कष्ट करून मुलांना वाढवलंय माहितीये, आणि वसू सगळं ओरबाडून देते. तू वेळीच काही केलं नाहीस ना जयू, तर ही वसुंधरा आकाशच्या आयुष्यातनं तुझं नामोनिशाण पुसून टाकेल. अगं खरं तेच सांगते मी, बघतेस ना कसा वाग. बघितलंस का जयू, तुझ्या सुनेचा तोरा बघितलास? तुझ्याकडे ढुंकून सुद्धा बघितलं नाही तिने.
आता काय अख्खं जग तिच्या बाजूने असेल. नाही तुम्हाला सांगते, आकाश दादा नसताना तुम्हाला कामं पण करायला लावेल, काय भरोसा.
जयू तू सांभाळून राहा, नाही तर ही ना सगळं ओरबाडून घेईल आणि आकाश निघून जाईल तुझ्या आयुष्यातनं.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.